निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. साकूर येथे प्रथमच सर्व सुविधायुक्त डॉक्टर समीर चौगुले यांचे हॉस्पिटल म्हणजे लाईफ केअर हॉस्पिटल. या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सुविधा आहेत जनरल मेडिसिन, एक्स रे सुविधा, digital E C G, pulse oximeter, electric traction, मधुमेह तपासणी व उपचार, आयुर्वेदिक उपचार, बालरोग चिकित्सा, त्वचारोग चिकित्सा, स्त्रीरोग चिकित्सा तसेच आपत्कालीन सेवा, नेबुलायझेशन, त्याचबरोबर तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. तेव्हा आजच भेट द्या लाईफ केअर हॉस्पिटल आणि महिरा मेडिकल साकूर. पत्ता ढोकेश्वर पतसंस्थे शेजारी, अमन ट्रेडर्सच्या पाठीमागे, साकूर. जांबुत बुद्रुक ते जांबूत खुर्द रस्ता बनतोय मृत्यूचा सापळा, जांबूत गावचे उपसरपंच डोंगरे यांचा आंदोलनाचा इशारा. जांबुत बुद्रुक ते जांबूत खुद खुर्द ते पारनेर हद्द हा रस्ता मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेत करण्यात आलेला आहे. सदर रस्त्याचे काम चार वर्षापूर्वी पूर्ण झालं, परंतु जांबूत खुर्द अंतर्गत दोन किलोमीटर रस्त्याचं काम झालेलं नाहीये. ते पूर्ण करण्यात यावे व सदर रस्त्यांना घाट पर्वण क्षेत्र साधारणपणे एक किलोमीटरचं आहे, त्यासाठी संरक्षण गार्ड बसवली गेलेली नाहीत. साईट गटार पावसाळ्याच्या पाण्यानं नादुरुस्त झाला आहे. साईट गटारमध्ये मोठ्या प्रमाणात माती पडल्यानं गटार पूर्ण बुजलेली आहे. घाटामध्ये दरड कोसळले आहेत व त्यामुळे प्रवाशांना धोका निर्माण होऊ शकतो. तरी संरक्षण गार्ड लवकरात लवकर बसवण्यात यावं. त्याचप्रमाणे जांबूत बुद्रुकपासून पुढे दीड किलोमीटर रस्ता अतिशय खराब झाला असून त्यात मोठे खड्डे पडलेले आहेत. या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या दुचाकी व चारचाकी चालकांना जीव मुठीत धरून जावे लागतं. या सर्व कारणांमुळे प्रवाशांच्या जीवितास मोठा धोका निर्माण होऊ शकतो. तर या रस्त्यांनी लवकरात लवकर या रस्त्यांची दुरुस्ती करावी. सदर रस्ता झाल्यानंतर पाच वर्षे देखभाल दुरुस्ती करावी लागते. तरी या रस्त्यावरील झाडे झुडुपे रस्त्यावर आले आहेत, त्यामुळे ये जा करणाऱ्या प्रवाशांच्या जीवास मोठा धोका निर्माण झाला आहे. या रस्त्यावरून शाळेत ये जा करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात आहे. तरी आपण लवकरात लवकर लक्ष देऊन
शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
काम पूर्ण करावं अशा आशयाचं निवेदन मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे अभियंता, जिल्हाधिकारी तसेच आमदार बाळासाहेब थोरात यांना देण्यात आलं आहे. या निवेदनाची दखल घेतली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा जांबूतगावचे उपसरपंच सुभाष डोंगरे यांनी दिला आहे. Rajsatta News साठी प्रतिनिधी युनुस शेख, साकूर.
जांबूत ग्रामपंचायतचा उपसरपंच. गेल्या दीड वर्षापासून मी सरपंच पदावर कार्यरत झाल्यापासून मी जांबूत खुर्द, जांबुत बुद्रुक ते जांबूत खुर्द पारनेर हद्दीच्या रस्त्याची जे चार वर्षापूर्वीपासून काम झालेलं आहे आणि तो रस्ता काम झाल्यापासून एक वर्षाच्या आतच खराब होऊन गेलेला आहे. तेव्हापासून मी हा रस्ता दुरुस्तीसाठी अहमदनगर मुख्यमंत्री सडक योजनेच्या ऑफिसशी कॉन्टॅक्ट करून त्यांना वारंवार पत्रव्यवहार करून त्या विभागाचे जे इंजिनियर राहुल गायकवाड, त्याचप्रमाणे त्यांचे वरिष्ठ गाय अधिकारी संजय कुमार गायकवाड यांना मी वेळोवेळी पत्रव्यवहार करून, तोंडी फोन करून त्यांना माहिती दिली. परंतु यांनी कोणत्याही प्रकारचं या रस्त्याकडं लक्ष दे न दिल न दिल्यामुळे हा रस्ता अत्यंत खराब झालेला आहे. आत्ता सध्याची परिस्थिती अशी आहे की पारनेर तालुक्यावरून संगमनेर तालुक्यात येणारी जे पठार भागाचे लोक आहेत ते सर्वच लोक ह्या रस्त्याचा पूर्णपणे उपयोग करत आहेत. या ठिकाणी गुरेवाडी, पोखरी आणि सुवरसाप, शिंदेवाडी इकडचे पूर्णपणे जे लोक टमाटे वाहणारे, कांदे वाहणारे शेतकरी आहे, पूर्णपणे आमच्या ह्या जांबूत खुर्द पारनेर हद्दीच्या रस्त्याचा उपयोग करतायत आणि हा रस्ता अक्षरशः खड्डेमय झालेला आहे. आणि हा रस्ता साधारण झाल्यानंतर दोन चार महिने टिकला नाही. हा रस्ता होण्याकरता मी स्वतः आमदार बाळासाहेब थोरात साहेबांकडे चकरा मारून पाठपुरावा करून त्यांनी हा पावणे चार कोटी रुपयाचा रस्ता आमच्या जांबूत या गावासाठी दिलेला आहे. तर त्याच्या अगोदर जांबूत हे गाव एकदम असं कोकणात पडल्यावानी किंवा दरखणात पडल्यावानी होतं, परंतु हा रस्ता झाला पण आम्हाला काहीतरी आशेचं फळ मिळालं की बा आता आपण जाताना जाय करताना आपले मणके मोडणार नाही, परंतु काहीच नाही, जो होता तसा आताही झाला आहे. यापूर्वी एक सा सात आठ दहा वर्षापूर्वी आमच्या जांबूत गावाने जिल्हा परिषदच्या म याच्या मतदानावर बहिष्कार घातला. त्यावेळेस नामदार बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून दोन कोटीचा पूल झाला, परंतु तीन चार वर्षापूर्वीचा पूर आला, महापूर, त्या पुरात त्या कठाडे वाहून गेली. त्याच्या संदर्भात सुद्धा मी पी डब्ल्यू डी असेल, जिल्हा परिषद असेल यांच्याकडे पाठपुरावा केला, परंतु त्याचा कोणीही त्याच्याकडे लक्ष दिलेलं नाही. आजची परिस्थिती अशी आहे की जांबूत बुद्रुक या ठिकाणी हायस्कूल आहे आणि या शाळेत जाणारी जी मुलं आहेत त्या त्या पुलावरून एखादा तोल जाऊन पडण्याची शक्यता आहे आणि रस्त्याने ज्या काट्या रस्ते झाले आहेत, काही समोर येणारी वाहनं दिसत नाही आहे, तर एखाद्या मुलाचा त्या ठिकाणी अपघात होऊन जीव जाऊ शकतो आणि किंवा मोटरसायकलचा म्हणा किंवा कोणाचाही वाहन चालकाचा किंवा रस्त्याने जाणाऱ्या माणसाचा अपघात होईल. याच्यासाठी मी सुमारे पंधरा दिवसापूर्वी नगर या ठिकाणी कार्यालयास पत्रव्यवहार केला. त्यानंतर तीन चार दिवसापूर्वी स्वतः जाऊन त्या ठिकाणी भेटलो, परंतु यांनी कोणतंही या ठिकाणी काम करण्याचा त्यांचा कोणताही हेतू दिसत नाही. तरी मी आता माझ्या मी अजून दोन दिवस याची वाट पाहणार आहे, नाहीतर या ठिकाणी मला उपोषणासारखा किंवा आंदोलनासारखा पर्यायी मार्ग निवडावा लागेल आणि याच्यासाठी पूर्ण गाव माझ्या पाठीमागे उभे आहे.
साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.